ओके.
माझ्या भालावली या गावी श्रीदेवी सातेरीस नमस्कार करून माझ्या मतदानाचा हक्क बजावला. आपणही सर्वांनी मतदानाचा हक्क बजावावा. अतिशय चांगलं वातावरण आहे. गेले 15 दिवस जो प्रतिसाद मिळाला त्यामुळे मला विश्वास आहे की जनता जनार्दन माझ्या पाठीशी आहे आणि जनताच्या दरबारात मला न्याय मिळेल. त्यामुळे 23 तारखेला गुलाल हा आम्हीच उधळणार आणि विजय हा आपलाच असणार, हा विश्वास मला आहे. धन्यवाद.